बदलापूरच्या शिरगाव परिसरात मागील काही महिन्यांपासून गरीब आणि गरजू व्यक्तींना मोफत धान्य वाटप केले जात आहे. सोमवारी कॅप्टन आशिष दामले यांच्या हस्ते शेकडो कुटुंबांना मोफत धान्य वाटप करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अनिल मराडे यांच्यामार्फत हा उपक्रम राबविण्यात येतोय. आजवर 1000पेक्षा जास्त अधिक नागरिकांना या उपक्रमाचा लाभ झाला आहे. सोमवारी शिरगाव परिसरातील मराडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा उपक्रम पुन्हा एकदा राबवण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या हस्ते महिलांना मोफत धान्याचं वाटप करण्यात आलं. दर महिन्यात शेकडो कुटुंबांना या उपक्रमाचा लाभ मिळत आहे. दर महिन्याला अंदाजे 200हून अधिक कुटुंबांना मोफत धान्य वाटप करण्यात येत आहे. हा उपक्रम अविरतपणे सुरू राहणार असून शेकडो कुटुंबांना याचा लाभ मिळेल अशी अपेक्षा यावेळी शहर उपाध्यक्ष अनिल मराडे यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.